ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. शिवक्रांती टीव्ही दिनबंधू न्यूज संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801.
साहेब, हे निवेदन जे आहे ना, ते 2 सप्टेंबरला जो जीआर निघालेला आहे तो हैदराबाद गॅझेट, तर हे
फोटो काढताय, फोटो काढला नाही तो फोटो काढ.
अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद व अखिल भारतीय माळी महासंघ दक्षिण सोलापूर यांच्या वतीने हैदराबाद गॅझेटचा जाहीर निषेध. मराठा मंत्री गट समिती व अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील यांच्या भूमिकेचा तीव्र विरोध. दक्षिण सोलापूर उपस्थित मान्यवर शरणप्पा लिंबितोरे, आयोगसिद्ध हिपळे, सचिन भक्कलकोटे, मायप्पा सिंगारे, मळसिद्धप्पा म्हेत्रे, मोहन लामतुरे, सिद्धू पुजारी, राजकुमार हिपळे, शरणप्पा बन्ने, अमर पाटील. सत्यशोधक शंकरराव लिंगे यांनी स्पष्ट इशारा दिला, मराठा समाज मागासवर्गीय नाही. बेकायदेशीर गॅझेट तात्काळ रद्द करा, अन्यथा महाराष्ट्रभर तीव्र आंदोलन. जिल्हाध्यक्ष बापूसाहेब भंडारे यांच्या नेतृत्वाखाली निवेदन सादर. लिंगे यांचा रोखठोक आरोप, मराठा समाज जमीनदार, जहागीरदार, मुख्यमंत्री, खासदारांनी परिपूर्ण, त्यामुळे मागास नाही. कालेकर मंडल, देशमुख बापट सराफ आयोग व सुप्रीम कोर्टानेही मराठा आरक्षण नाकारलेले दाखले. 1 जून 2004 नंतरचे कुणबी मराठा प्रमाणपत्र तात्काळ रद्द करण्याची मागणी. OBC, SC, ST, NT, VJNT आरक्षणास धक्का लागू नये, अन्यथा मोठा संघर्ष उभारला जाईल, मागणी. ओबीसींसाठी महाज्योती व सर्व महामंडळांना प्रत्येकी किमान 1000 कोटी निधी, जिल्हानिहाय वसतिगृह विद्यार्थ्यांना SC ST याप्रमाणे 100% शिष्यवृत्ती, जातनिहाय जनगणना, लोकसंख्येच्या प्रमाणात आरक्षण व बजेट.